शिक्षकांच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षक समन्वय संघाच्या वतीने सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे देण्यात आला. अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये शिक्षकांच्या अनुदानाला डावलले, तसेच शिक्षक पदाच्या टप्प्यानुसार वाढीव निधीची तरतूद करणे अर्थसंकल्पात आवश्यक होते, मात्र तेही केले नाही नसल्याने आज जिल्हाधिकारी कार्यालयापुढे शिक्षकांनी आंदोलन करत आत्मदहनाचा इशारा दिला.
आमच्या आंदोलनापाठीमागचा उद्देश असा आहे की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या रोजी तत्कालीन शासनाने एक शासन शासन आदेश काढलेला आहे की ज्या शासन आदेशामध्ये विना तथा अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांना अनुदानाचा वीस टक्के वाढीव टप्पा देण्याचा तो शासन आदेश होता. परंतु त्या शासन आदेशाकरिता जो लागणारा निधी आहे त्या निधीची तरतूद हिवाळी अधिवेशनामध्ये होणार होती, त्यावेळेस ती झाली नाही. त्यानंतर आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सर्व शिक्षकांना अपेक्षा होती की तो निधी त्या ठिकाणी त्याची तरतूद व्हायला पाहिजे, परंतु आता सुद्धा शिक्षकांच्या संदर्भामध्ये माननीय जे काही मुख्यमंत्री आहेत या राज्याचे त्यांनी तर दुर्लक्ष केलेलंच आहे, परंतु जाणून बुजून शिक्षकांच्या प्रत्येक मागण्यांकडे दुर्लक्ष करण्याचं काम हे अर्थमंत्री करत असतात आणि त्यांनी यावेळेस सुद्धा शिक्षकांना निधी उपलब्ध करून दिलेला नाही, त्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम केलेलं आहे. आमची या ठिकाणी आंदोलनाची दिशा अशी असणार आहे की येत्या पंचवीस मार्च रोजी दुपारी एक वाजता आम्ही सर्व या ठिकाणी निवेदन देत असताना सह्या करणारे सर्व शिक्षक बांधव आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आत्मदहन करणार आहोत आणि त्यानंतर आमच्या आत्मदहनानंतर आमचं जे शरीर आहे ते शरीर आमच्या कुटुंबियांना न देता त्या शरीरामध्ये जे काही अवयव चांगले राहिलेले असतील त्या अवयवांचा जाहीर लिलाव करावा शासनानं आणि त्यामधून जो काही निधी उपलब्ध होणार आहे तो निधी कुठेतरी या मुजोर असणाऱ्या अर्थमंत्र्याला देण्यात यावा. कारण शिक्षण क्षेत्राकरिता मागच्या दहा वर्षापासून आम्ही पाहतो की हे जे अर्थमंत्री आहेत की सरकार कुठलंही असू दे, अर्थमंत्री हेच असतात, जणू काही युपीएससी परीक्षा पास होऊन आले का काय असं वाटतं. आणि प्रत्येक वेळेस शिक्षकांच्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये अतिशय नकारात्मक, असंवेदनशील असणारा जो अर्थमंत्री आहे त्या अर्थमंत्र्यांना तो निधी देण्यात यावा अशी या ठिकाणी आमची भूमिका आहे.